श्रीरामपूर तालुक्यातील खिर्डी या गावामध्ये 26 जानेवारी रोजी ग्रामसभा संपन्न झाली. त्या सभेचे अध्यक्षस्थानी गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच सुनीता बाबासाहेब कांबळे या होत्या. ग्रामसेवक तसेच गावातील ग्रामस्थांमध्ये गावचे तंटामुक्ती अध्यक्षपद खाली असल्यानं ते त्वरित भरावे या विषयासाठी शाब्दिक बाचाबाची झाली. यामध्ये ग्रामसभेत ग्रामस्थांचे 120 सह्यांचे कोरम पूर्ण झाले व ग्रामसभेला सुरुवात झाली. मग गावच्या विकास आराखड्याचं वाचन ग्रामसेवक डोंगरे भाऊसाहेब यांनी केलं. जेव्हा रिक्त झालेले तंटामुक्ती अध्यक्षपद भरण्याचा विषय आला असता ग्रामसेवक भाऊसाहेब यांनी सदर ग्रामसभा समाप्त झाली असं जाहीर केलं असता सत्ताधारी सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य या ठिकाणाहून निघून सभात्याग केला. तदनंतर गावातील ग्रामस्थ संतप्त झाले व ग्रामसेवक भाऊसाहेब यांना म्हणाले की आमच्या सह्या नुसत्या कागदपत्री म्हणून घेता का? गावातील लोकांचे अनेक प्रश्न असतात, ते ऐकून त्यांचं निरसन करणं हे तुमचं काम असतं. आणि त्यानंतर त्याचे रूपांतर शाब्दिक बाचाबाचीमध्ये झालं. काही कारणास्तव श्रीरामपूरवरून पोलीस गाडी बोलावण्यात आली. पोलीस प्रशासन आल्यानंतर त्यांच्यासमोर दुपारी 3 वाजता ग्रामसेवक भाऊसाहेब यांना पुन्हा ग्रामसभा घ्यायला प्रवृत्त व्हावं लागलं. पुन्हा सभेचं नवीन अध्यक्षपद ग्रामपंचायतीचे सदस्य लालूतात्या बनसोडे यांची सूचना श्री अनिल सर चितळकर यांनी मांडली व त्याचे अनुमोदन शेखर पवार यांनी दिलं. नंतर तंटामुक्ती अध्यक्षपद भरण्याची विनंती केली व विजय बनसोडे यांनी तो विषय मांडून त्यात गावचे नागरिक भरतराव जाधव यांचे नाव घेतले असता राहुल धायगुडे यांनी अनुमोदन दिलं. गावचे नूतन तंटामुक्ती अध्यक्ष भारतीय जनता पार्टी गटाचे झाले. यामध्ये श्रीरामपूर तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पटारे यांचे अनमोल सहकार्य लाभले. हा संपूर्ण लढा गावातील जय श्रीराम फाउंडेशनचे सर्व स्वयंसेवक आणि गावातील ग्रामस्थ यांनी दिला. भरतराव जाधव हे देखील झाले. यावेळी श्रीरामपूर ग्रामीणचे हेड कॉन्स्टेबल त्रिभुवन तसेच हेड कॉन्स्टेबल बाबरसाहेब हे या ठिकाणी उपस्थित होते. या प्रकारातून सत्ताधारी असूनसुद्धा विरोधी गटाचा तंटामुक्ती अध्यक्ष झाला. ते म्हणतात ना, गावकरी ते राव काय करी. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी महेश मासाळसह मुनीर सय्यद.
गावची साहेब, गावची साहेब शेतीला वापरते आमच्याकडे 5 वर्षापासून एकही लक्ष देत नाही.
बरोबर.
गावचे साहेब शेतीला वापरते. सोपान कांबळे. हा, आमचा रस्ता काय मग ते?
ते वापरत नाही पाणी.
पाणी जोडेल नाही का? चला तुम्हाला त्याच्यावर
शेतीला पाणी.
काय बोला तर तुम्ही?
अरे ते नादी नाही हे सगळं.
नाही, नाही, ऐकून घ्या तुम्ही, थांबा थांबा, 2 मिनिटं सगळेजण थांबा, ऐका. तो माणूस हो, थांबा, थांबा.
शेतीचं पाणी चालू आहे. तिकडे पाणी जाऊन येत आमच्याकडे. 5 वर्ष झाले, एकच सरपंच नाही, कोणीच नाही काय करीत.
जलजीवन मिशनचे आता आणि योजना सुरू आहे.
अहो, तुम्ही साहेब, तुम्ही 19 पाईप मंजूर केले होते की नाही?
आलेलं आहे, एकाला पाणी नाही अजून.
हो साहेब, तुम्ही 19 पाईप मंजूर केले होते, दिले का अजून एक कमी? बाबा कांबळे येऊन तुम्ही बसले तर. अरे नाही झाले, पण तेव्हापासून मी म्हणतो ना, गावाचा माणूस दुसरी सायपन, गावची सायपन शेतीला वापरितो, आमचा रस्ता खांदितो, आमचा आम्हाला शा घोडेला येतो, तरी ग्रामपंचायतवाले एक काय काही म्हणत नाही. सांगा ना, तुम्ही येतात जोडून द्यायला.
हो, मागून साहेब.
सांगा ना.
माकुडे साहेब, थांबा ना, एक मिनिट थांबा थांबा थांबा, ऐका, ऐका, ऐका. तुम्ही थांबा. सगळा मुद्दा असेल तर मला बोलायला लावणार, मला नाही बोला. हा. काय कारवाई करते का करा. हा, बोला. तो पारखे पाटील गावापासून 2 किलोमीटर असतो साहेब, इथं गावालाच पाणी नाही तर त्याच्या घरी कधी जाईल? पहिलं गावात पाणी द्या, मग वस्तीवर पाठवा. त्याला विहीर आहे, बोर आहे, तो आपला कसा पिन? गावातले लोक आमच्याकडून पाणी आणते. आलं लक्षात? बरोबर आहे का नाही? आता काय बाहेर
मग मला घरपट्टी पानपट्टी माफ करा.
अध्यक्ष ठरलं ना. खिर्डी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून घोषित झाले ना.
कायमचे मुद्दे काय आपले ते घ्या ना.
थांबा, थांबा. अजून कोणाला काही मुद्दे मांडायचे? गप्प बसून घ्या. विषय काय होता?